नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आहे तीन हजार चारशे छप्पन क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणतीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पाच रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे तीनशे नव्वद क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये.